मक्काबीच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. त्याच्या वंशात एक कुलांकुर निपजला आणि तो म्हणजे राजा अंतियोखसचा पुत्र अंतियोखस एपिफनेस हा होय. हा रोममध्ये ओलीस होता. ग्रीक शकाच्या 137व्या वर्षी तो गादीवर आला. त्याच काळी इस्रायल वंशात अराजकता माजवणारी माणसे उद्भवली. त्यांनी इतर लोकांना चिथवले. ते म्हणाले, चला आपण आपल्या भोवती विधर्मी लोकांशी करार करू. त्यांच्यापासून दूर राहिल्यानेच तर आपणावर अनेक आपत्ती कोसळल्या आहेत. ही सूचना लोकांना आवडली. त्यांच्यातील काही उत्सुकतेने राजाकडे गेले. राजाने विधर्मी लोकांचे रीतिरिवाज पाळण्याची अनुमती दिली. त्यांनी त्या विधर्मीयांच्या मतानुसार येरुशलेमात एक व्यायामशाळा बांधली, आपल्या सुनतेची खूण बुजवली, पवित्र करार जुगारून दिला, विधर्मीयांत मिसळले आणि वाईट मार्गाचा अवलंब केला. मग राजाने आपल्या साऱ्या राज्याकरिता आज्ञापत्रक काढले. सगळ्यांनी एक व्हावे, आपल्या जुन्या चालीरीती सोडून द्यावयात. सगळ्या विधर्मीयांनी त्या आज्ञापत्रकाचा स्वीकार केला आणि बऱ्याच इस्रायली लोकांनी त्यांचा धर्म आनंदाने स्वीकारला. त्या दैवतांना बळी दिले आणि शपथाचे पावित्र्य भंग केले. ग्रीक शकाच्या 145व्या वर्षी किजलेव महिन्याच्या 15व्या तारखेला त्यांनी होमार्पणाच्या वेदीवर घृणित चिन्हाची प्रतिष्ठापना केली. यहुदा देशातील शहरात त्यांनी उंच देवस्थाने बांधली. घरांच्या दरवाजात आणि रस्त्यांवर धूप जाळला.
धर्मशास्त्राचे जे ग्रंथपट सापडले ते त्यांनी फाडून जाळून टाकले. ज्यांच्या जवळ कराराचा ग्रंथ आढळला त्यांना किंवा धर्मशास्त्राचा पालन करणारा सापडला त्याला राजाच्या हुकुमावरून मृत्यूदंड भोगावा लागे. परंतु पुष्कळ इस्राएली लोक खंबीर राहिले आणि आपण अशुद्ध अन्न खाणार नाही असा त्याने दृढ निश्चय केला होता. अन्न खाऊन भ्रष्ट होण्याऐवजी किंवा पवित्र कराराला काळीमा लावण्याऐवजी त्यांनी मरण पत्करले आणि खरोखरच ते त्याप्रमाणे मेले. इस्राएलांवर भयंकर कोप भडकला होता. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यरीहो जवळ आला तेव्हा एक आंधळा वाटेवर भीक मागत बसला होता. त्याने जवळून चाललेल्या लोकसमुदायाचा आवाज ऐकून विचारले, हे काय आहे? त्यांनी त्याला सांगितले, येशू नाझरेतकर जवळून जात आहे. तेव्हा तो ओरडून म्हणाला, अहो येशू, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा त्याने गप्प राहावे म्हणून पुढे चालणाऱ्यांनी त्याला दटावले. तरी तो अधिकच ओरडून म्हणाला, अहो दावीदच्या पुत्रा, माझ्यावर दया करा. तेव्हा येशूने उभे राहून त्याला आपणाकडे आणण्याची आज्ञा केली. तो जवळ आल्यावर त्याने त्याला विचारले, मी तुझ्यासाठी काय करावे म्हणून तुझी इच्छा आहे? तो म्हणाला, प्रभो, मला पुन्हा दृष्टी यावी. येशू त्याला म्हणाला, तुला दृष्टी येवो, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. तक्षणी त्याला दृष्टी आली आणि तो देवाचा महिमा वर्णित त्याच्या मागे चालू लागला. तेव्हा सर्व लोकांनी हे पाहून देवाचे स्तवन केले.
प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.